ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताईंचं निवेदन असं, हॉस्पिटलमधून घरी परतल्यावर मी संपूर्ण वेळ ध्यान मंदिरातच असे. त्यामुळे स्वामीजींचं औषध पाणी, जेवणखाण सरलाताई आणि इतर साधक मंडळींच्या सहकार्यानं पार पडत असे. मंडळाचे ध्यान मंदिरातील आणि अध्यात्म मंगलधाममधील कार्यक्रम नित्य नेमानं चालू होते. त्यापैकी ध्यान मंदिरातील केंद्राला मी उपस्थित राहत असे, पण अध्यात्म मंगलधाममध्ये जायचं की नाही हे ठरलं नव्हतं. माझ्या मनात स्वामीजी आजारी असल्यानं तिथंच जवळपास आपण राहावं असं होतं. पहिल्याच दिवशी संध्याकाळी स्वामींनी मला बोलावून विचारलं, तुम्हाला तिकडे कार्यक्रमाला जायचं नाही का? मी म्हटलं, नाही. तुम्ही प्रवचनाला निघाल तेव्हा तुमच्या मागे मी टेप रेकॉर्डर घेऊन येईन. बाकी मला काही कुठे जाण्याची इच्छा नाही. त्यापेक्षा मी इथं बसून तुमच्या प्रवचनांचं लेखन करेन. तुम्हाला इथं काही गरज लागली तर हाका मारा. त्यावेळी माझं वय त्रेसष्ट वर्षांचं होतं. आतापर्यंत मी रोज स्वामीजींबरोबर त्यांच्याच आज्ञेनं जात येत असे. आता संध्याकाळी एवढ्या गर्दीत स्वतंत्रपणे जाऊन काही ऐकावं असं मनात येईना. इतर व्यक्तींच्या भेटीची ओढ म्हणून जावं अशी विलक्षण ओढही नव्हती. काय असेल ते असो, स्वामीजी असतील तरच जायचं असं मनानं घेतलं. स्वामीजी त्यावर ठीक आहे म्हणाले, पण पुढे कधीही त्यांनी मला त्याबद्दल विचारलं नाही. जरा प्रकृती सुधारल्यावर ते प्रवचन सत्संगाला जाऊ लागले तेव्हा दुसऱ्या एका गाडीतून माझी जायची सोय झाली. मी माझ्या टेप करून घेण्याच्या सेवेवर रुजू झाले ते शेवटपर्यंत. ध्यान मंदिरात देखील स्वामीजींनी एकदा सुचवलं की मी असताना तुम्ही जशा ज्या ठिकाणी बसत होतात तशाच बसत चला, पण काय असेल ते असो, स्वामीजी त्या आसनावर नसताना मला तिथं बसवत नसे. मग मी इतरत्र कुठेतरी अथवा खालीच बसत असे. स्वामीजींनी त्याचं कारण विचारल्यावर मी म्हटलं, केंद्रात इतर साधकांकडून ज्या ज्या गोष्टी सहजपणे केल्या जातात त्या जर मला मानवल्या नाहीत तर मी एकदम बोलून जाईन की असे नको.
हे स्वामीजींना आवडणार नाही आणि हे माझं बोलणं इतरांना रुचणार नाही. त्यातून नाराजी, संघर्ष हे मला आता नको आहे. नव्या पिढीचे विचार थोडे वेगळे असतात. मी तुमच्याबरोबर वीस वर्ष राहिले, आता हे वेगळेपण मला थोडं न मानवण्यासारखं झालं तर त्यापेक्षा मी खाली बसते, सर्वजण गेले की वर ध्यानमंदिरात येते. यावरही स्वामीजींनी पुढे कधी मला यासंबंधी वेगळी सूचना वा आग्रह केला नाही. कदाचित स्वामीजींना तेच अभिप्रेत असावं. सुषमाताई म्हणतात, काही चुकत नाही ना माझं, कोणाची काही तक्रार? स्वामीजी म्हणतात, काही नाही, या पंधरा दिवसात कोणी काही बोललं नाही, तुम्ही दिवसेंदिवस सुधारता आहात. यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, आपल्याला बघण्याचं काही कारण नाही. आपण कशात पडूच नये. प्रत्येकजण आपापल्या प्रकृतीनुसार वागणार, त्याला बदलता येणार नाही. सर्वांशी प्रेमानं नम्रतेनं वागावं, कुणाला काही शिकवायला जाण्याचं कारण नाही. आपण प्रत्येकाकडून शिकायचं आहे असा बोध ठेवावा. दत्तात्रेयांनी जसं चोवीस गुरु केले तसं प्रत्येकाजवळ, लहान मुलाजवळ देखील गुण असतो, तो आपण घ्यावा. आपलं जीवन धन्य करावं. ज्याला सुधारण्याची इच्छा आहे तो हळूहळू सुधारतोच, जरी चुकला तरी. पण ज्याला सुधारायचंच नाही तो काय बदलणार? सुषमाताई म्हणतात, आपल्या जवळची नात्यातली मंडळी परमार्थ मार्गाला लागावीत असं वाटतं की नाही? स्वामीजी म्हणतात, छे छे, सात्विक मंडळी जी आहेत ती परमार्थाला लागतील, बाकीची मंडळी हा मार्ग धरणारच नाहीत. आपल्याला वाटून काय उपयोग? रजोगुणी तमोगुणी मंडळी संसार चांगला करतील, ऐशाआरामात राहतील, गाडी घेऊन फिरतील, आपलं लोकांना देणार नाहीत, लोकांकडून आपण घेणार नाहीत, आरामात राहतील. अशा मंडळींनी परमार्थाकडे वळावं अशी इच्छा धरण्यात आणि त्यासाठी खटपट करण्यात अर्थ नाही. त्यातून नैराश्य फक्त येईल. मुळात ज्यांचा पिंड परमार्थी आहे अशी मंडळी आहे त्या परिस्थितीत शक्य तेवढी साधना करतील. कुठे परगावी गेले तर या विचाराची मंडळी कुठे आहेत ते शोधतील. रजोगुणी मंडळी कुठे गेली तर कुणाचा धंदा मोठा, आपल्याला तिथं धंदा कसा करता येईल हे पाहतील. काय केल्यानं पैसा, गाडी, मान मरातब मिळेल इकडे लक्ष राहील. तेव्हा त्यांच्या बाबतीत आपण फार मेहनत करण्यात अर्थ नाही. मी एकेका व्यक्तीसाठी जेवढी मेहनत घेतली त्यातून पाच पंचवीस मंडळी चांगली झाली. राजस तामस मंडळींना जीवनात जेव्हा एखादा मोठा धक्का बसतो तेव्हा ती सावध होतात.
कुणाचा एकुलता एक मुलगा जातो, कुणाची सांपत्तिक खूप हानी होते, उद्या खायची पंचाईत अशी परिस्थिती निर्माण होते, तेव्हा तो कावरा बावरा होऊन बघायला लागतो. मग कदाचित ते परमार्थाला लागतील, पण संकट कोसळल्यामुळं त्यांनी परमार्थ करावा असं माझं मत नाही. सगळी सुबत्ता आहे पण हे अपुरं आहे, यात खरं सुख नाही, असा ज्याचा बोध असेल त्यानं परमार्थ करावा. काही संकटं आली म्हणून अथवा जिज्ञासा, क्युरिओसिटी म्हणून परमार्थ करणं हे खरं नाही. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.